नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातली वतनदारी बंद केली व शेतकऱ्यांच्या देठालाही हात लावाल तर कापले जाल असं म्हणणारा राजा आता कोणत्याच पक्षात दिसत नाही. पन्नास टक्के नफा धरून आम्ही शेतमालाला भाव देऊ असं भाजपने म्हटलं होतं व काँग्रेसने स्वामीनाथन आयोग लागू करू असं म्हटलं होतं. मात्र काँग्रेसने सुद्धा ते लागू केलं नाही. पार्टी कोणतीही असली तरी ते शेतकऱ्याच्या हितासाठी राहत नाही हे पंच्याहत्तर वर्षात पाहिलं. मी हे शेतकरी म्हणून बोलत आहे. राग आला तरी चालेल, बच्चू कडू यांची पर्वा करत नाही. ही लाचारी जर करता आली असती तर कोणाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं, पण ती लाचारी आमच्यात नाही, असे वक्तव्य अमरावती जिल्ह्यातील पळसखेड येथे जय शिवाजी क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बच्चू कडू यांनी केले. यावेळी बच्चू कडू यांची गावातून बैलगाडीमध्ये वाजत गाजत मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, प्रशांत भिंडे, अर्जुन महानर, सरिताताई देशमुख, वर्षाताई देशमुख, सरपंच लताताई महल्ले, उपसरपंच जयताई चवाडे, पुरुषोत्तम पारदी, छोटू देशमुख, अमोल अडसड, रूपरावजी शेलोकर, सचिन टेवरे, सागर घटारे आदी उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, पळसखेड, अमरावती.
फौज अंगावर यायला तयार असते. तेव्हा वरिष्ठ लोक असे म्हणतात, ज्येष्ठ लोक, हा धाडस करू नका, हे धाडस केलं तर दिसणार नाही तुम्ही, असला नसलं स्वराज्य चाललं जाईल, छत्रपती जाऊ नये. ह्या लहान शिवा चौदा वर्षाचा असताना सुद्धा पहिला किल्ला ताब्यात घेत असताना मित्र लक्षात घ्या का धाडस, प्रामाणिकपणा, सामान्य माणसासाठी मरण्याची तयारी असणारी ही खऱ्या अर्थानं विचाराची शक्ती जिजाऊनं ज्या ताकदीनं पेरली होती ती खऱ्या अर्थानं कामी आली. आणि पहिल्यांदा सात लोक किल्ला हाती घेत तीस ते चाळीस वर्षात साडेतीनशे किल्ले हातात ताब्यात घेते छत्रपती. ही लहान गोष्ट नाही आहे. लढाई फक्त मोगलांसोबत नव्हती, वतनदारासोबत होती. हे तर दिसणारी लढाई आहे, लेकिन छुपा युद्ध जो था वो वतनदार थे. वतनदार कोण होते? पाटील म्हणजे काही एका जातीचा नव्हता, देशमुख म्हणजे एका जातीचा नव्हता, ते पदवी होती. इथं जेवढे देशमुख बसले असेल, पाटील असेल, हे पदवी आहे, आडनाव नाही आहे ते, हे पदवी आहे.
आणि त्यावेळेस आम्ही पाहतोय वतनदारी कशी अवस्था होती, जशी आता अवस्था आहे ना, सात हजार के भाव की सिफारिश और पांच हजार के भाव में उठाना है सोयाबीन को खरीदने करना है, तशीच अवस्था होती. छत्रपतीच्या काळामध्ये वतनदार होते, पाटील होते, देशमुख होते, देसाई होते, कुलकर्णी होते, देशपांडे होते. यांच्याकडे ह्या सगळ्या आम्ही पाहतोय वतनदारी होते. आणि वतनदारी काय करायची माहित आहे? वतनदार म्हणजे काय होतं? जेवढं पिकात शेतात पिकवान ते पहिले वतनदाराच्या घरी घेऊन जायचं. आणि वतनदार तीन हिस्से काढायचे. एक हिस्सा राजाचा, ज्याचा किल्ला असन, ज्याच्या त्या दरवा एरिया असन, त्या शेतकऱ्यातले तीन हिस्सापैकी दोन हिस्से जायचे. पहिला हिस्सा राजाले जायचा, दुसरा हिस्सा वतनदाराले जायचा आणि तिसऱ्या हिस्स्यातून बनमासकी वाचीन अर्धा हिस्सा शेतकऱ्याच्या हाती भेटायचा. सगळ्यात अलौकिक आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय छत्रपती शिवरायाच्या काळात जर कोणता घेतला असेल तर ही वतनदारी बंद केली छत्रपती शिवरायानं. का शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले हात लावान तर कापले जाण असा छाती ठोक म्हणणारा राजा अजूनही आम्हाला सापडत नाही, कोणत्याच पार्टी सापडत नाही. कोई पार्टी नहीं है जिसमें ऐसा राजा मिलेगा. पन्नास टक्के नफा धरून भाव देऊ असं भाजपनं दोन हजार चौदा मध्ये म्हटलं आणि काँग्रेसनं दोन हजार सहा मध्ये स्वामीनाथन आयोगाची दोन हजार चार मध्ये स्वामीनाथन आयोग स्थापित केला आणि दोन हजार सहा मध्ये स्वामीनाथननं सगळा अभ्यास करून शिफारस केली. किमान तीनशे चारशे बाराचा स्वामीनाथन आयोग काँग्रेसच्या राजवटीत दिला, काँग्रेसनं उघडूनही पाहिलं नाही. पार्टी कोई भी रहो लेकिन किसान के हित की नहीं होती, हे पंच्याहत्तर वर्षात आम्ही पाहिलं. कोणी असू दे, हे कुठल्या पक्षावर बोलत नाही, शेतकरी म्हणून बोलतो. राग आला तरी बेहत्तर, अजून दोनदा पडलो तरी बेहत्तर. बच्चू कडू त्याची पर्वा करणं करत नाही. आमचे अभिजितराव म्हणते नेहमी का आता बँकेचं सरळ होईपर्यंत काही बोलू नका. म्हटलं ही लाचारी जर करता आली असती तर मला कोणाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं ना, होता आलं असतं. पण ती लाचारी आमच्या नसा नसात नाही आहे. मित्र लक्षात घ्या का ही जी वतनदारी होती ही वतनदारी खऱ्या अर्थानं खतम केली. आणि वतनदारी खतम केली म्हणून नात्या गोत्यातले माणसं छत्रपतीच्या विरोधात गेले.